रामकृष्ण हरी. नमस्कार. Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवरनं जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती अशी वेगवेगळी माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलवरनं अं, दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपण एका जंगलामध्ये आलेलो आहे. बघा, हे पाठीमागं जंगल आहे, धुकं बसलेलं आहे, पाऊस चालू आहे. तर ह्या जंगलामध्ये आलेलो असताना आपल्याला एक वनस्पती मिळाली आहे. तर ह्या वनस्पतीचे मी तुम्हाला आज आयुर्वेदिक औषधी फायदे आणि आयुर्वेदिक औषधी गुणधर्म सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण पहा, वेळी माहिती मिळत राहत आहे. तरी आज आपण बघा, इतका वारा चाललेला आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण एका जंगलामध्ये आलेलो आहे. ते बघा, हा डोंगर किती धुकं बसलेलं आहे इकडनं बघा. तर ह्या जंगलामध्ये आपण आलेलो आहे. तर ह्या जंगलामध्ये आलेलं असताना इथे एक आपल्याला एकदम चांगली अशी वनस्पती भेटलेली आहे. त्या वनस्पतीची मी तुम्हाला आज माहिती सांगत आहे. तर बघा, ही वनस्पती बघून घ्या. ही वनस्पती ही आहे रगत रोयडा. रगत रोयडा, रगत रोहडा ह्या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती आहे. तर बघा, ही वनस्पती कशी असते. तर बघा, हिचा पाला अशा प्रकारे असतो. तुम्हाला नीट बघून घ्या, हा पाला आहे. याला हे बघा असं बी आलेलं असतंय. हे बघा, याला बी येतं, याला असा पाला असतोय बघा. तर हा आहे रगत रोयडा. तर ह्या रगत रोहड्याचे तुम्हाला मी आज आयुर्वेदिक औषधी फायदे, आयुर्वेदिक औषधी गुणधर्म मी तुम्हाला सांगत आहे. बघा, हे बी कवळं असल्यानंतर हिरवं होत आहे, भाजल्यानंतर लाल होत आहे आणि पिकल्याच्या नंतर हे काळं होत आहे. आणि हे पक्ष्याच्या विष्ठेमधून बघा अशा कड्याला सुद्धा उतरते. हे एकदम कड्यामध्ये, इथं पाणी नाही काय नाही, तरी उन्हाळ्यामध्ये खूप असं जिवंत राहते. ही एक संजीवनी म्हटलं तरी चालेल, ही एक संजीवनी म्हणलं तरी चालेल. इथं पाणी नाही काय नाही, एका दगडामध्ये उतरूनही हिरवगार राहणारी ही रगत रोहडा नावाची वनस्पती आहे. तर बघा, ही तुम्हाला एकदम जबरदस्त रक्तावर एकदम पॉवरफुल काम करते. तुमचा वेळ न घेता बघा तुम्हाला मी माहिती सांगतो. खूप हवा चाललेली आहे. तर बघा मित्रांनो, रक्तावर याच्यासारखी जंगली जडीबुटी दुसरी कुठेही मिळणार नाही. आणि अशाच माहितीसाठी अजून आपण आपल्या Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्यालाही माहिती असावी. आपला चॅनल बनवण्याचा उद्देश हाच आहे की लोकांना विनामुक्त औषध मिळावं आणि वनस्पतीची ओळख असावी आणि ही वनस्पती कोणत्या आजारावर कामी येते हे प्रत्येकाला माहित असावं. यासाठी मी हे युट्यूब वरती व्हिडिओ अपलोड करत आहे. पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेले ज्ञान, ग्रंथाच्या माध्यमातून मिळालेले ज्ञान, गुरुजनांच्या वैद्यांच्या माध्यमातून मिळालेले जे हे ज्ञान आहे, तर हे ज्ञान मी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत शेअर करत आहे. तर बघा मित्रांनो, आपण जंगलामध्ये आलेलो असताना ही एक वनस्पती भेटलेली आहे आपली. बघा, तर ह्या वनस्पतीचं नाव आहे रगत रोहडा. काय आहे? रगत रोहडा. रगत रोहडा ह्या नावाने ओळखली जाते. बघा, हिची पानं अशी असतात या वनस्पतीची. बघा, हिला अशा प्रकारे बी आलेलं असतं. हे बी आहे हिरवगार बी असतं याला. याची अशी पानं असतात.
तुम्हाला ही वनस्पती पूर्ण चांगल्या प्रकारे दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे रगत रोहडा बघा, हे इथं आपल्याला एक छोटं झाड भेटलेलं आहे. काही खूप मोठी असतात बघा, याची अशी लाकडं असतात. तर मी तुम्हाला याची लाकडं, याचा पाला आणि याची ही बघा ही साल, याचं पंचांग पूर्णपणे आपल्या कामी येतं. याचं मूळ, याचं पान, याचं फूल, याचं खोड, याचं फळ सगळं माणसाच्या उपयोगी येणारी ही दुसरी संजीवनी समजलं तरी चालेल, ही दुसरी संजीवनी म्हणलं तरी चालेल. तर बघा हिचा उपयोग मी सांगतो, तुमचा वेळ न घेता. तर बघा, एखाद्याला मुक्का मार लागलेला असेल, मुक्का मार लागलेला असेल, रक्त गोठलेलं असेल, रक्त पातळ करण्यासाठी, रक्त फिल्टर करण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी तुम्हाला काय करायचे, याचे साल काढायचे आहे. आणि हे साल काढल्याच्या नंतर याचे सालीची पावडर बनवायची आहे किंवा वल्ली साल उकळवायची आहे, याचा काढा बनवायचा आहे आणि हा काढा याच्यासोबत आंबे हळद घ्यायची आहे. काय करायचे, आंबे हळद घ्या आणि रगत रोडा घ्या. तिचा उकळ दोन कप चार कप पाणी ठेवून एक कप उरवा, इतका आटवा आणि तो काढा रोज सकाळी उपवाशी पोटी घ्या. तुमचा मुक्का मार राहील, रक्त फिल्टर होईल, रक्त शुद्ध होईल, रक्त गोठलेलं असेल तर रक्त पातळ होईल, नसांमध्ये ब्लॉकेज झालेले असतील, रक्तांमध्ये रक्ताच्या गाठी जर शरीरामध्ये झालेल्या असतील तर त्या गाठी वितळून आणि तुमचं रक्त पूर्णपणे खेळेल. असा हा रगत रोहडा काम करतोय रक्तावरती, रक्तावर एकदम जबरदस्त असा. आणि तुम्हाला जर समजा याचे पट्टी बांधायची असेल तर याचा पाला घ्यायचा आहे, पाला आणि साल एकत्र कुटायचे आहे, कुटून गरम करून आणि जिथं मुक्का मार लागलेला आहे, जिथं हाड मोडलेला आहे त्याच्यावरती पट्टी गरम बांधून आणि वरून पट्टीने बांधून टाकायची आहे. असं केल्याच्या नंतर तुमची मुक्कामार आणि सूज पूर्णपणे उतरून जाईल. अगदी चार दिवसामध्ये मुक्कामार आणि सूज पूर्णपणे उतरते. त्याचप्रमाणे याची पावडर जर तुम्ही उकळून पेला आंबे हळदी बरोबर तर आंबे हळद तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाते. तर तुमचा रक्ताचे सगळे प्रॉब्लेम पूर्णपणे बरे होतात, रक्ताचे सगळे प्रॉब्लेम पूर्णपणे बरे होतात, नसामधले ब्लॉकेज जातात नाही का, रक्ताच्या गाठी असल्या तर त्या पूर्णपणे विरघळून जातात. असा हा जबरदस्त रगत रोहड्याचा उपयोग आहे. याच्या पानाचा पण उपयोग केला जातो, याच्या लाकडाचा पण उपयोग केला जातो, मुळाचा पण. बघा, एखाद्याला मणक्याचे गॅप असले, मणक्याचे विकार जर असले तर या सालीची पावडर करायची आहे आणि ही पावडर याच्यामध्ये दोन वनस्पती ऍड करायची आहे. एक वनस्पती म्हणजे आंबी हळद आणि दुसरी वनस्पती म्हणजे अं, आपला अमरकंद. अमरकंद, आंबे हळद आणि हे रगत रोहडा हे मिक्स करायचं आहे, याची पावडर बनवायची आहे. ही पावडर सकाळी अर्धा चमचा गावरान गाईच्या तुपासोबत घेतली चाळीस दिवस तर चाळीस दिवसामध्ये तुमचे मणक्याचे गॅप पूर्णपणे बरे होतात, पूर्णपणे गॅप भरून येतात, ब्लॉकेज नसा मोकळ्या होतात, रक्त अंगामध्ये खेळतं, रक्ताला पातळ करतं, फिल्टर करतं, शुद्ध करतं. हा रगत रोडा याचा काढा घ्या किंवा याची साल गावरान तुपाबरोबर खाल्ल्यानंतर आणि याच्यावर पत्ते, तुम्हाला चहा प्यायचा नाही आणि औषध चालू असेपर्यंत जड अन्न घ्यायचं नाही आणि तुमचं पोट पूर्ण साफ असलं पाहिजे. ज्याचं पोट पूर्ण रोजच्या रोज साफ होत आहे त्यांनीच औषध करा, ज्याचं पोट साफ होत नाही त्यांनी अगोदर पोट साफ करण्याची औषध घ्या आणि नंतर मग या औषधाचा उपाय करा तर त्याला रिझल्ट येईल. ज्याचं पोट साफ होत नाही त्याला ह्या औषधाचा रिझल्ट येणार नाही. म्हणून औषधाचा रिझल्ट येण्यासाठी पोट साफ करणं होणं महत्वाचं आहे. तर बघा, अशा प्रकारे त्याच प्रकारे तुम्ही हे लाकूड चंदनासारखं दगडावर उगाळून एक चमचाभर पिल्यानंतरही तुमचा नसांमधले ब्लॉकेज पूर्णपणे बरे होतात, रक्त पातळ होतंय, फिल्टर होतंय, शुद्ध होतंय बघा. आणि नोये नोये रक्तामधला कॅन्सर सुद्धा ह्या काठीने बरा होतो. ज्याप्रमाणे सप्तरंगिनी रक्तामधील कॅन्सर पूर्णपणे बरा होतो, त्याचप्रमाणे या वनस्पती उगाळायच्या आहे पाण्यामध्ये एक चमचा रोज सकाळी, असे एक महिनाभर जर घेतली तर तुमचा रक्तामधला ब्लड कॅन्सर या रगत रोहड्याच्या लाकडाने पूर्णपणे बरा होतो. बघा, हे लाकूड असं असतंय, याच्यामध्ये जो गाभा आहे हा पूर्णपणे लाल असतोय बघा. आणि हे ओरिजिनल हे झाड किती डाळिंबा इतकं मोठं होतंय, डाळिंबाच्या झाडासारखं होते, डाळिंबापेक्षा मोठं होत नाही असं हे झुडूप वर्गीय ही एक वनस्पती आहे. ही डोंगराळ भागामध्ये मिळते. तर बघा, ही डोंगराळ भागामध्ये मिळणारी ही वनस्पती आहे. ह्या वनस्पतीची मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तर बघा, रक्तातला ब्लड कॅन्सर असेल, मणक्याचे गॅप असतील, मणक्याचे विकार असतील, नसांचे आजार असतील, तर असे रक्तासंबंधी असणारे सर्व आजार बरे करणारी ही रगत रोहडा नावाची वनस्पती आहे. ही वनस्पती ओळखून घ्या. आपल्याला कुठे जर भेटले तर आपण याचा अशा प्रकारे उपयोग करू शकता. मुक्का मारा असेल, ऍक्सिडेंट असेल, फ्रॅक्चर असेल, त्याच्यावर सालीचा आणि पालाची पट्टी करायची आणि त्याची साल उकळून प्यायची. अशा प्रकारे मोडतोड, फ्रॅक्चर सर्व आजारांवर काम करणारा हा रगत रोडा वनस्पती ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करून ठेवा. दुसरी माहिती येईपर्यंत आपले व्हिडिओची प्रतीक्षा करा. चला थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.